ग्रामसेवक हा ग्रामविकासाचा कणा मानला जातो याच ग्रामसेवकांनी गावाकडे दुर्लक्ष केल्यास गावचा खोळंबल्याशिवाय राहत नाही ग्रामसेवक ग्रामविकासाकडे दुर्लक्ष करत करत असल्याचा आरोप ग्रामसेवकाला चक्क नाहीचलेल्या रस्त्यातूनच फिरायला भाग पाडल्याचा प्रकार बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील निपाना येथे समोर आला आहे एका ग्रामसेवकाकडे पिंपळगाव राजा आणि निपाना अशा दोन गावांचा ग्रामसेवक पदाचा पदभार असल्याने दोन्ही गावाच्या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे निपारा गावामध्ये अनेक ठिकाणी नाल्या रस्ते झाले नसल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे आणि त्यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला चक्क चिखल आणि सांडपाणी साचलेल्या रस्त्यावरून फिरायला भाग पाडले हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा